झाडं डोलत आहेत, पक्षी किलबिल करत आहेत. खूपच सुंदर वारा, थंडगार वारा सुटलेला आहे. प्रसन्न वातावरण आहे.
आज मी घेवड्याची शेंग बनवणार आहे. ही शेंग मी निवडून घेतलेली आहे व तिचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही अजूनही लहान तुकडे करून घेऊ शकता. ही मी घाटी पद्धतीने करणार आहे. त्यात मी मिरची आणि लसूणचा वापर करणार आहे. मिरची आणि लसूणचा ठेचा घालून ही शेंग बनवल्यावर खूप टेस्टी लागते. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. हिरवी मिरची, लसूण आणि जिरं मी वाटून घेणार आहे. ही देठं अशी काढून घ्यायची आहेत. मिरच्यांची देठं आपल्याला काढून घ्यायची आहेत. या अशा पद्धतीने मिरचीचे देठ काढून घ्यायचे आहेत सर्व. हिरव्या मिरचीत ही शेंग तुम्ही एकदा करून बघा, खूप टेस्टी लागते, पटकन तयार होते. तुम्हाला तिखट ज्या प्रमाणात आवडत असेल त्या प्रमाणात तुम्ही मिरच्या कमी जास्त घेऊ शकता. लसूण तुमच्या आवडीप्रमाणे, भरपूर लसूण घातला की भाजी खूप टेस्टी होते. आता आपण यात जिरं घालूया. जिरं तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता. एक चमचा पुरे आहे, जास्त आवडत असेल तर जास्त घालू शकता. हिरवी मिरची, लसूण आणि जिरं आता आपण मिक्सरला वाटून घेऊया. जास्त बारीक पेस्ट करायची नाही. ते अशा पद्धतीने शेंग आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि आता आपल्याला हिला उकडून घ्यायचं आहे पाच मिनिटांसाठी. त्यामुळे त्याचा उग्र वास निघून जातो. तेलात सुद्धा भाजून घेऊ शकता तुम्ही, पण मी उकडूनच घेते. तेल कमीच खायचं, शरीरासाठी चांगलं असतं. शेंग व्यवस्थित स्वच्छ आता आपण धुवून घेऊया.
शेंग आपली आता स्वच्छ धुवून झालेली आहे. आता आपण हिला वाफवून घेऊया. शेंग आपण स्वच्छ धुतलेली आहे, ती आपण यात घालूया आणि पाच मिनिटांसाठी हिला वाफवून घेऊया. झाकण ठेवूया. पाच मिनिटं झालेली आहेत. थोडा परतून घेऊया. शेंग वाफवून घेतली की तिचा उग्र वास निघून जातो आणि खायला खूप टेस्टी लागते. जास्त शिजवायची नाही आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे पाणी गाळून घेऊया. शेंगेतील सगळं पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. त्याच कढईत आपण भाजीला फोडणी देऊया. सर्वात आधी आपण दोन चमचे तेल घेऊया. दोन चमचे तेल घेऊया. तेल चांगलं तापलं की आपण जे वाटण वाटून घेतलं होतं, हिरवी मिरची, लसूण आणि जिरं, ते आपण फोडणीला घालूया. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता. आम्ही तिखट खातो म्हणून मी थोडं जास्त घालत आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता आपण यात थोडीशी हळद घालूया आणि आता हे शेंगा आपण यात घालूया. अगदी कमी साहित्यात ही भाजी बनते, खूप टेस्टी लागते. तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल आणि मला कमेंट्समध्ये कळवा. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
आता आपण झाकण ठेवून ही भाजी वाफवून घेऊया पाच मिनिटं. शेंगदाण्याचा कूट आपल्याला नंतर शेवटी घालायचा आहे वरून. आपण यात चवीपुरतं मीठ घालूया, कमी जास्त प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे. परतून घ्यायचं व्यवस्थित. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि आता आपली ही घेवड्याची शेंग खाण्यासाठी तयार आहे. एन्जॉय. गरम गरम घेवड्याची शेंग खाण्यासाठी तयार आहे. एन्जॉय. गरम गरम घेवड्याची शेंग आणि ज्वारीची भाकरी खाण्यासाठी तयार आहे. एन्जॉय.